hudkeshwarpolice ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक dyaneshwarbhedodkar यांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हरी गावाजवळ एका गोवंशाने भरलेला ट्रक पलटलाय. या अपघातानंतर ट्रकचा चालक घटनास्थळावरून फरार झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंश असल्याचे आढळलेत. पोलिसांनी तातडीने या गोवंशाची सुटका करून त्यांना गोरक्षणमध्ये हलविले आहेत. या घटनेच्या तपासादरम्यान ट्रकच्या मालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. या प्रकरणात कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक भेदोडकर यांनी दिली आहे.
जबलपूर हायवे रोडवर हैदराबादकडे जाणाऱ्या साईडवर वेळाहरी गावाच्या बाजूला एक ट्रक पलटी झालेला आहे. या माहितीवरून आमचे नाईट अधिकारी अंमलदार तिथे गेले. त्या ट्रकमध्ये काही जनावरं होते आणि ट्रकचा चालक हा तिथून पळून गेलेला होता आणि ट्रक हा पलटी सर्व्हिस रोडवर झालेला होता. मग तात्काळ आम्ही त्या क्रेनच्या साहाय्याने ट्रक सरळ केला, त्याच्यातली जनावरं काढले आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलेला आहे. ट्रक चालक कोण होता याचा आम्ही शोध घेत आहोत. ट्रक चालक कोण आहे यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि ट्रकचा मालक कोण होता, त्यांनी जनावर कुठून आणलेले, ते कुठे घेऊन चाललेले होते याबद्दल आम्ही अधिक तपास करीत आहोत. तीन जनावरांना दुखापत झालेली होती. एकूण वीस जनावर आहे आणि त्यांना सुरक्षितपणे आपण बहादुरा फाटा येथे जे गोरक्षणचं आहे तिथे आम्ही खाजगी वाहनाच्या मदतीने तिथे आम्ही दाखल केलेले आहे. त्याचा अधिक तपास आम्ही करीत आहोत.